श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's corner मध्ये. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज होता गणेश चतुर्थीचा दिस दुसरा दिवस. सकाळीच उठल्या उठल्या बाप्पांचं छान दर्शन झालं आणि मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. आर्चीच्या बाबांचा टिफिन करून दिला व ते ऑफिसला निघून गेले. त्यानंतर घराची साफसफाई करून घेतली, फरशी पुसून घेतली, बाकी सगळं आवरलं आणि मी माझंही आवरून घेतलं. तोपर्यंत अर्चितही उठला होता, त्याचंही आवरलं आणि सुरुवात केली बाप्पांच्या आरतीला. अगोदर बाप्पांची पूजा करून घेतली, बाप्पांना फ्रेश दुर्वा आणि फुलं वाहून घेतली, निरांजन लावली, समया लावल्या आणि आरतीला सुरुवात केली. सकाळी सकाळी आरतीचे स्वर कानावर पडले की संपूर्ण दिवस कसा प्रसन्न आणि छान जातो. मी, अर्चित आणि अर्चितची मामी आम्ही तिघेच आरतीसाठी होतो, मग तिघांनीच आरती करून घेतली. अर्चितही आरती हळूहळू एन्जॉय करायला लागला आहे आणि मेन म्हणजे छान टाळही वाजवायला लागला आहे.
विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं श्रीरायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जय बाप्पा म्हण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.
आरती वगैरे झाल्यावर अचानकच हा त्याचा ड्रेस घेऊन आला आणि मला म्हणायला लागला की मला हाच ड्रेस घालायचा आहे. हा त्याच्या बारशातला ड्रेस आहे. खरं तर त्याला तो बसेल की नाही ही शंका होती मला, पण तो इतका रडायला लागला की मग शेवटी तो त्याला घातला. आणि घातल्यानंतर त्याचं म्हणणं होतं की मला बाप्पापाशी बसव, मला बाप्पाशी गप्पा मारायचं आहे. आणि चांगल्या अर्धा पाऊण तास बाप्पासोबत त्याच्या गप्पा मारून झाल्या. त्यानंतर आम्ही नाश्ता केला, दुपारची जेवणं झाली आणि मी सुरुवात केली संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. कारण आज आमच्या सोसायटीतल्या बाप्पांची आरती ही आमच्या विंगमधले लोकं करणार होते. त्यामुळे आम्हा सगळ्यांना आज संध्याकाळी लवकर आवरून साडेसात पावणे आठपर्यंत खाली सोसायटीच्या आरतीलाही जायचं होतं. म्हणून अगोदर स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतलं, बाप्पांच्या प्रसादाची तयारी केली आणि बाप्पांची आरती करायला घेतली. कारण खालून यायला किती वेळ लागेल माहीत नव्हतं, त्यामुळे बाप्पांची आरती तिष्ठत ठेवणं योग्य नाही वाटलं. म्हणून म्हटलं अगोदर घरातल्या बाप्पांची आरती करावी आणि मग खाली जावं. त्यामुळे मग अगोदर आरती करून घेतली.
बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही खाली जायला निघालो. खरं तर आज सकाळपासून पावसाने छान उघडी उघडीप दिली होती, परंतु अचानकच पाच सहा वाजल्यापासून पावसाने जोर धरला आणि संध्याकाळी साडेसात पावणे आठपर्यंत तर खूप जास्ती पाऊस येत होता. पण तरीही सगळ्या महिला, सगळे जेंट्स उत्साहाने बाप्पाच्या आरतीला निघाले होते. सगळेजण आपापल्या छत्र्या घेऊन बाप्पाच्या दर्शनासाठी आणि आरतीसाठी निघाले होते. सगळेजण खाली जमलो. हिरवा हिरव्या रंगाची थीम ठरली होती, त्यामुळे सगळ्यांनी जवळपास हिरव्या रंगाच्याच साड्या नेसल्या होत्या. आणि हे आहेत आमच्या सोसायटीचे बाप्पा. खूप छान आणि मनमोहक मूर्ती होती. सगळ्यांनी बाप्पांची आरती करायला सुरुवात केली. एक एक करत सगळ्यांना आरतीचा मान दिला जात होता.
भोळा नेहमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतींचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू, मोरा, जय देव जय.
बाहेर इतका पाऊस पडत होता तरीही कोणाचाही उत्साह अजिबात कमी झाला नव्हता. हे अशी छान मंडपाची सजावट केली होती. त्यानंतर घरी आलो. खरं तर त्यानंतरही संगीत खुर्ची वगैरे कार्यक्रम होते, परंतु पाऊस येत होता आणि आर्चीची तब्येत तशी फारशी ठीक नाही आहे, त्याला अजूनही सर्दी वगैरे आहे, त्यामुळे मग फार वेळ आम्ही खाली थांबलो नाही आणि घरी आलो. घरी आल्यावर मग बाप्पांसोबत असे छान थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले, थोडा वेळ बाप्पांसोबत घालवला. सोसायटीच्या आरतीसाठी हिरव्या साडीची थीम ठरली होती, त्यामुळे मी ही साडी निवडली होती. ही साडी माझी पहिली ॲनिव्हर्सरीची साडी आहे, म्हणजे लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाची. आणि फार सुंदर साडी आहे. आतमध्ये गडद हिरवा रंग आणि काठ जरद लाल रंगाचे. पहिल्यांदा टाकल्या टाकल्याच ही साडी मला प्रचंड आवडली होती आणि बहुतेक माझ्या आत्तापर्यंतची जी मी खरेदी केली यापैकी ही पहिली खरेदी अशी होती की दुकानदाराने पहिलीच साडी पुढ्यात टाकली आणि मी ती डायरेक्ट चूज केली होती. यानंतर मी एकही साडी बघितली नाही आणि डायरेक्ट ही साडी निवडली.
आणि असा संपला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Please like, share and subscribe my channel. Also press the bell icon. Stay tuned. Thanks for the watching.